पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना धान्य तर शेतकरी व महिलांना सन्मान दिला, खासदार श्रीरंग बारणे यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यवधी गोरगरिबांना अन्नधान्य तर शेतकरी व महिलांना सन्मान दिला. मोदींनी रक्ताचा थेंबही न सांडवता जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली. जगामध्ये भारताची मान उंचावली. त्यामुळे त्यांना पुन्हा पंतप्रधान करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. त्यांनी केलेले महान कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नमो संवाद सभांचे आयोजन करण्यात आले आहे. मोदींसारख्या सक्षम नेतृत्वाकडे देश पुढील पाच वर्षासाठी पुन्हा सोपविणे गरजेचे आहे. त्यासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे, असे मत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केले. देहूरोड किवळे येथे आयोजित करण्यात आलेल्या नमो संवाद सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर माजी नगरसेवक बाळासाहेब ओवाळ, शिवसेना शहरप्रमुख निलेश तरस, जिल्हा संघटिका शैलाताई पाचपुते, तसेच शीलाताई भोंडवे, नानासाहेब डोईफोडे, सुदाम दिवटे, गौतम गायकवाड, प्रकाश साबळे, रवींद्र कदम, मीनाताई डेरे, सुनीता संदने, निशाताई ओवाळ, मनोज थोरवे, सुरेश नायर, विनोद चांदमारे व परिसरातील महिला बचत गटाच्या सदस्या व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, News forty six Raigad, Khopoli.